नमस्कार, सुंदर माझं कोकणी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्र हो, आज तारीख आहे 23 मार्च 2024 आणि आज आहे या वर्षातली शेवटची होळी. अर्थातच उद्या 24 तारखेला होम लागणार आहेत आणि ही होळी शेवटची. शिमगोत्सवाला सुरुवात झाली, धामधुमीत सुरुवात झाली. त्यानंतर मग तिसऱ्या चौथ्या होळीला खेळे देखील आले. कोकणचे जे पारंपरिक पद्धतीने खेळे तर ते देखील आपण बघितले. आणि आत्ता आजचा दिवस आहे तो या वर्षातला शेवटच्या होळीचा दिवस आहे. यानंतर आपण रात्री जाणार आहोत होम खेळवायला, त्याचा देखील व्हिडिओ, वेगळा व्हिडिओ येईल. पण आत्ता जी होळी पेटवली जाणार आहे त्याचा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्या घराच्या बाजूलाच गोपाळकृष्णाचं मंदिर आहे. रील्सच्या माध्यमातून आपण ते दाखवलेलं देखील आहे. आणि याच्याच बाजूला आपण होळी तोडणार आहोत आणि आपले होळी तोडायला आलेले आहेत इथे बाबू,
हा.
जरा बोलण्यात व्यस्त आहे बाबू. आणि त्यानंतर इथे बघताय अजित राजवाडकर, इकडे मेन गावकर, इकडे इकडे हा.
हा, मेन गावकर.
आणि त्यानंतर आमच्या होळी कमिटीचे अध्यक्ष जितेंद्र पाटील हे देखील इथे उपस्थित आहेत.
जितेंद्र पाटील.
आणि इकडे तेजस पाटील, अंधारात नको राव, इकडे ये. ओके, तर ते असे सगळे आपले हे बघा, हे आंब्याचं झाड आहे, कलम नाही, इथला ग्रामीण भाषेत रायवळ आंबा असं म्हणतात. तर ह्या आंब्याचं झाड आपण होळीसाठी तोडत असतो. झाड म्हणजे फांदी. तर आपले जे छोटे पिल्लर, चिल्ली पिल्ली कुठे गेली?
ते खाली गेले वर्गणी गोळा करायला.
खाली गेले ती, लवकरच ते देखील येतील. कोणाची?
वर्गणीची कोण येणार?
<laughs> अच्छा, वर्गणी गोळा कर.
शिडीवरनं आम्ही तोडणारी माणसं आहोत.
आणि इथे बघा, थेट आंब्याच्या झाडाला शिडी लावलेली आहे आणि त्या शिडीवरून बाबू जातोय. पहिल्यांदा कसं होतं, पूर्ण आंब्याच्या म्हणजे आंब्याच्या झाडावरून असं चढलं जायचं, पण आता आधुनिकीकरण एवढं वाढलंय ना की थेट शिडी लावून आम्ही झाडावर चढतोय बघा. <laughs> सोप्यात काम आहे बघा. हे सावकाश जा. तर बाबू जातोय वरती. याचं नाव विराज राजवाडकर आहे, पण याला आम्ही लाडाने, प्रेमाने, आपुलकीने बाबू म्हणतो. आमच्याकडे बाबू बरेच आहेत. असो, तर बाबू आता वर गेलाय आणि होळी तोडेल. हे मिळाली? ओके, फायनली आपली होळी हे बघा तोडलेली आहे आणि वरती बाबू आहे
इथे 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 इकडे इकडे घे, इथे घे मध्ये. अशी फिरव खाली. फिरव इथं.
आरामात. आणि उशिरा का होईना पण हे बच्चे कंपनी आलेली आहे. इथे बघताय स्वराज आणि अतू, आणि हा इकडे छोटू आहे.
हे कुठे गेला होता रे स्वराज? वर्गणी जमली का वर्गणी? अरे तू काय फाक घालणार होतास? हा हसू नकोस.
अरे हा
नाही नाही, तू व्हिडिओ कर म्हणालास, हे व्हिडिओ कर म्हणालास, ते फाक नाही घालत आहेस.
हो, जावा जावा पण ते जावा.
हा, यांच्याकडे जाणार होतो आम्ही.
हा जा जा लवकर ये.
त्यांची बी शूटिंग घे वर्गणी गोळा करताना. हा तू काय असा, आम्हाला वर्गणी द्या, आम्हाला वर्गणी द्या मयूर. अरे काय करताय हे?
बाबू वर्गणी मागतोय.
होळीची वर्गणी आम्हाला पाहिजे.
आणि ते फायनली होळी आपली खाली घेऊन जातात. अरे स्वराज फाक काय नाही हा? चला खालच्या बाजूला जिथे होळी आपण दहन करणार तर त्या बाजूला आता आपण घेऊन जातोय आणि सगळी बच्चे कंपनी घेऊन जात आहेत. आपले सगळे येणारे जाणारे मित्रमंडळ होलिओ असो. चला चला सुरुवात. आणि इथे आता आपली होळी खेळवली जाते. अरे खेळवे स्वराज,
काय मेला फाग नाही काय नाही
पाक नाही बघ. आणि इथे आमच्या अविनाशचा देखील आगमन झालेलं आहे. आणि इथे <laughs> फाग न घालता हे छोटे बच्चे कंपनी होळी खेळवत आहेत. ए स्वराज, मगाशी काय म्हणालास? फाग फाग तू घालतच नाहीस. हे तू काय बोल अरे.
फाग झाला ये, फाग झाला ये. हाय रे हाय या स्वराजचा दिवस नाही काय रे, आणखीन घालू काय?
स्वराज हे इकडे बघ. हाय रे हाय, आणि या स्वराजच्या जीवात नाही काय रे होलिओ. ए काय काय नाही काय नाही एवढंच.
ये फागल
आज आम्ही होळी तोडायला गेलो ना, आम्ही होळी तोडायला गेलो त्यावेळेस स्प्राईट होतं, कोको कोला, मिरिंडा आणि कांदा भजी, बटाटा भजी आणि वडापाव.
पुढे बघ.
आणि हे सगळं तुला मिळालं नाही, लक्षात ठेव. हे बघ हे. स्वराज तुला
आम्ही चांगलं करत होतो.
हे स्वराज तू फाक घालणार होतास. हाय रे हाय निया होळी खेळत
या मुद्यावाल्यांच्या जीवात काय
जीवात नाही काय रे होलिओ
अरे उलटू उलटू बाबा, दादा उलटू रे.
होलिओ एवढंच काय. पुढे पुढे अजून स्वराज तू आता.
स्वराज लक्ष ठेव.
अरे खेळव स्वराज.
लाव.
अरे हा या भावाच्या जीवा
काय काय रे होलियो,
हाय रे मयूर काकाच्या जीवात काय नाही रे होलियो.
एवढंच तुला येतं, काय बोलतच नाही. चला आता ही होळी आपली आता तयार आहे. आणि फायनली इथे बघा हे जे टाळे होते ना ते बाबूने व्यवस्थित बांधून घेतलेले आहेत हे बघा. आणि ही शेवटची होळी आहे, कोकाटे होळी म्हणतात ना बाबा, कोकाटे होळी. तर ही कोकाटे होळी आता आम्ही घेऊन जातो. ए तू काहीच बोलत नाहीस परत.
तरी पण मी मारत.
हा, तू मधीरा.
चला मध्ये राहा, पुढे राहा आणि चला होळी घेऊन चला.
ए आता तू त्या साईडला व्हायचं आहे जास्त नाही स्वराज, तू ह्या साईडला यायचं, आता त्या साईडला जाईल, मग तू नंतर त्या साईडला जा, आता ह्या साईडला घे नाचव घे.
ए हाय रे हाय निया स्वराजच्या जीवात नाही काय रे होलियो. चला.
हा शाबास, चला पुढे बघ.
अरे हे स्वराज काय तू फाका नाही घालत? छे,
अरे हा आणि स्वराजच्या जीवात काय नाही रे होलियो.
मग बाबू काका नाही घातली, तू नाही घातली फाक. चला जाऊ दे आता.
चला आहे रे आहे, आणि मयूरच्या जीवात काहीच नाही रे होलियो.
अतिशय शुद्ध पद्धतीने घातलेली फाक होती. ए अनु, तू फाक घालणार आहेस? नाही नाही. चला छोटे बच्चे कंपनी धावत धावत घेऊन गेलेत होळी बघा.
ये नील ये, अरे ये काय ना ये.
चला जिथे आपण होळी लागते, लावली जाते, दहन केली जाते तिथे आलोय.
तीन चौका चौका
सावकाश सावकाश. आणि जुन्या होळीच्या भोवती 3 प्रदक्षिणा मारतात ही बच्चे कंपनी.
ए उलटी उलटी, ए उलटी उलटी तिकडे.
अनु अनु बाजूला.
पुढे घे,
अरे तिकडे घे बुंदा, तिकडे घे.
तर इथे बघा काल लावलेली जुनी होळी, ही छोटी आहे पण आजची जरा होळी जरा खूपच मोठी आहे. हे बघा.
बॅटरी होती बॅटरी.
आता इकडे पेंडी किती आहे तुझी?
तर बघा जे आंब्याचे जे टाळे आहेत तर तिथे गवत भरतोय बाबू, कारण <clears throat> आग व्यवस्थित लागावी म्हणून.
होय काही होतात.
काल नाही.
आणि फायनली होळी सजलेली आहे, सजवलेली आहे.
पडली वाकड.
हे बघा,
नाही सोड. इकडे मारूक लागत.
काय काय मारा
सोड, तिकडून लावे.
एक नंबर.
भेटो.
स्वराज लाव, आग लाव स्वराज.
सगळ्यांनी या.
मी ना माझ्या उंचीला बोलणार.
ये चप्पल काढ.
तू फाक नाही घालत आहेस.
अथर्व चप्पल काढ.
ए
तुझ्याकडे
नील चप्पल काढ. सगळ्यांनी या. अथर्व धर, हे धर.
चला, सगळी ही बच्चे कंपनी, छोटी कंपनी होळी दहन करायला आता तयार होते बघा.
लांब धरायचं, लांब धरायचं.
प्रत्येकाने हातात गवत धरलेलं आहे.
इकडे इकडे धर, इकडे पाठी धर,
इथे मागे पकड, मागे.
पाठी धर, पाठी धर इकडे.
बाबा पाठवली तर
हा दे. या इकडे या, सगळ्यांनी इकडे या.
लांब धर बाळा,
थांब, सोड सोड, पाठी धर, सोड सोड सोड.
राहा लाईनीत राहा इकडे.
हा, पाठी धर एकदम शेवटला.
सगळ्यांनी अशी उभे रे एका साईडला.
हा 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 हा, बरोबर.
ए बाबा, सगळ्यांनी मागे उभे राहा.
हा, तिकडे धर. हा, बरोबर.
लांब राहा, लांब राहा.
अथर्व ये, नील तू इकडे ये. या साईडला ये.
अब इथे पेटली ना, इथे लावायच्या वरती आणि
इथे ये, इकडे या, इकडे या.
होळीजवळ जायचा, पुढे हो.
सोडून द्यायचा.
ये अजून ये इकडे, ये इकडे.
पाय पडा.
हा एकत्र राहा त्याची.
आटली रे बाय फागलच्या, आटली रे आटली, आमची होळी लवकर पेटली रे. होलियो.
अथर्व तुला आणि याला लावायचे वरती.
थांब, अजून पेटवलं सगळ्यांना भेटव.
लोक इकडे जरा.
थांब थांब, घे पेटव दे, पेटव वरती.
हे पण ह्याच्यात शूटिंग करू उभ्या उभा. हा वरती लाव.
आटली रे, आटली, आटली होळी रे.
शूटिंग कर, शूटिंग कर. चला फायनली होळी पेटलेली आहे आपली.
आहे रे आहे,
आणि पुढे काय,
पुढे काहीच नाही. आहे रे आहे, या मयूरच्या जीवात काहीच नाही. हो यो.
चला शेवटची होळी दहन झालेली आहे फायनली. हे बघा,
बरोबर आहे.
शेवटची कोकाटी होळी या वर्षाची बघा. आणि ही होळी तुम्हाला पुन्हा एकदा पुढच्या वर्षी पाहायला मिळेल.
4 दिवस उद्या घालायचा. काय दिलं, काय दिलं? तू आहे तोडून ठेवा काय?
काय तो आता आहे का अजून होती नंतर होती तोडू नंतर.
तर सरत्या कोकाट्या होळीला आपण अखेरचा निरोप देऊया आणि आता आपण घरी मार्गस्थ होऊया. अर्थातच उद्या सकाळी याच ठिकाणी आपण होम देखील म्हणजे दहन करणार आहोत. तर तो देखील एक वेगळा व्हिडिओ असेलच. तर चला, होळी दहन झालेलं आहे, आता आपण घरी प्रस्थान करूया.
चल चला. तर फायनली मित्र हो, आज तारीख आहे 23 मार्च 2024 आणि आज कोकाटी होळीचा अंतिम दिवस आणि हा दिवस तुम्हाला पुढच्या वर्षी पाहायला मिळेल 2025मध्ये, कारण आत्ता होळी लागणार नाही तर दुसऱ्या दिवशी होम म्हणजे उद्याच्या दिवशी होम लागणार आहे. तर जे कोकणातल्या सण प्रथा परंपरा आपण म्हणतो तर ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. मुंबईत गेलेला कोकणातला चाकरमानी या प्रथा परंपरा पार पाडण्यासाठी आवर्जून कोकणात येत असतो आणि ह्या ज्या प्रथा परंपरा आहेत त्या कोकणातल्या प्रत्येक तरुणाने जपल्या पाहिजेत, कारण भावी पिढीला दाखवण्यासाठी हे प्रत्येक तरुणाचं आद्य कर्तव्य आहे. कुठेतरी कोकण प्रथा परंपरांची खाण आहे. कोकणातल्या प्रथा परंपरा कुठे मिळत तुम्हाला जगाच्या पाठीवर कुठे बघायला देखील मिळणार नाहीत, एवढी प्रथा परंपरेचं खाण म्हणजे कोकण. तर अशाच खाणे म्हणजे ही जी खाण आहे ती जपण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, ही भावी पिढी प्रयत्न करते. तर तुम्ही देखील प्रत्येकाने हे आपलं आद्य कर्तव्य समजून जपा, कारण शिमगोत्सव हा कोकणातला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या सणात वेगवेगळ्या पद्धती असतात हे तुम्हाला पण माहिती आहे. जेव्हा खेळे संकासूर बाहेर पडतो तेव्हा एक वेगळं वातावरण, एक चैतन्याचं वातावरण, एक भक्तिमय वातावरण इथे पाहायला मिळत असतं आणि शिमगोत्सव म्हणजे एक वेगळाच नाद असतो. तर चला आता वेळ झाले तात्पुरता निरोप घ्यायची. उद्या सकाळी होम लागणार आहे, त्याचा एक वेगळा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईलच. तर मित्रांनो, हे आम्ही सगळे मिळून अर्थातच कोकणातल्या प्रत्येक गावात किंवा भागात परंपरा असतात ना, थोड्याफार फरकाने वेगवेगळ्या बदलत असतात. तसंच आमचा हा भंडारवाडा आहे. या भंडारवाड्यामध्ये हे नाही म्हटलं तर एक 5-6 होम तरी लागलेले आहेत. तर त्यांचे वेगवेगळे असे विभाग असतात. म्हणजे हे आता आम्ही 7-8 जण आहोत, एक वेगळा होम पेटवतो, त्यानंतर दुसरे 7-8 जण आहेत. तर असा सगळा समूह मिळून एक 7 ते 8 होम तरी पेटतात. तर आता वेळ झाला तात्पुरता निरोप घ्यायची. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. स्वराज फाक घाल.
हाय रे हाय, मयूर काकाच्या जीवात काय नाही रे हो.
आणि हे व्हिडिओ बघतायत नाही रे हो, हाय रे हाय.
हो यो व्हिडिओ बघतायत त्यांच्या जीवात काय नाही रे हो.
आणि हे व्हिडिओ बघतायत त्यांच्या जीवात नाही काय रे होलियो.